नाना, साधारणतः एक तीन व- हे चौथं वर्ष आहे. आम्ही काकांची पालखी या ठिकाणी येते हे आम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे. मात्र आम्हाला असं वाटलं की काकांची पालखी ही साधारणतः जोपर्यंत गावात आहे तोपर्यंत लोकांमध्ये आनंद असतो, आनंद उत्सव असतो, अं, खूप लोक पालखीचं स्वागत करतात काकांच्या. मात्र ज्यावेळेस काकांची पालखी या गावातून मंदिराकडे येते त्यावेळेस आम्हाला असं जाणवलं की कुठेतरी मंदिरात अं, जे काही थोडा उत्साह पाहिजे, जो काही आनंद सोहळा पाहिजे लोकांमध्ये, जे अं, लोकांची जी काही या ठिकाणी एक रेलचेल पाहिजे तेवढी दिसत नव्हती. मग आमचा उद्देश हा होता की आपण काय करूया, एखादा इव्हेंट या ठिकाणी साजरा करूया. आणि मग इव्हेंट काय करायचा काय करायचा म्हटल्यानंतर अं, बसल्या बसल्या कल्पना सुचली मला की आपण काय करूया, एक घाटावर दीपोत्सव साजरा करायचा का. आणि चर्चा झाल्यानंतर सगळ्यांना तो ती संकल्पना खूप चांगली वाटली. तिथून आम्ही खरात सरांकडे गेलो, खरात सरांशी चर्चा केली. खरात सरांनी त्याच्यामध्ये खूप आम्हाला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. सुरुवातीपासून अं, त्या संकल्पनेला यांनीही एक मूर्त स्वरूप देता येईल चांगल्या पद्धतीनं पहिल्या वर्षी त्याला मूर्त स्वरूप दिलं आणि आम्ही पहिल्या वर्षी या ठिकाणी दीपोत्सव साजरा केला. आणि हे चौथं वर्ष आहे. आमचा उद्देश या ठिकाणी साध्य झाला की या वर्षी जवळपास काकाच्या मंदिरात एक अं, मंदिरात यात्रेचं स्वरूप आलेलं आहे. यात्रेचं प्रचंड असे लोक या ठिकाणी आलेत. आमचा उद्देश हाच होता की काकाच्या मंदिरातही एक चांगला अं, सोहळा साजरा व्हावा, म्हणून आम्ही हा दिव- अं, दिव्य दीपोत्सव साजरा केला.
नरहरी वसंतराव बडवे.
काय वाटतंय, सगळं उत्सव साजरा केला जातो?
गेल्या चार वर्षापासून ग्रामसेवा संघाने श्री संत गोरोबा काकांची पालखी पंढरपूरहून कार्तिक सोहळा करून आ- तेरला आल्यानंतर त्या घाटावर दीपोत्सव साजरा करावा, दिवाळीसारखा आनंद उत्सव साजरा करावा, या प्रमुख उद्देशाने गेल्या चार वर्षापासून हा दीपोत्सवास प्रारंभ केलेला आहे. प्रतिवर्षी या दीपोत्सवाच्या कार्यक्रमाला अतिशय भाविक भक्तांचा उत्सु- उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे आणि सर्वत्र सर्व भक्तांमध्ये या दीपोत्सवामुळे आनंद व्यक्त करण्यात येत आहे.
श्री गोरोबा काका आणि गोरोबा काकांच्या भूमीतील सगळे गोरोबा काकांची लेकरं, आज आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत आनंदाचा दिवस आहे. आपला तेरचा खरा सम्राट, तेरणेचा खरा राजा जो पंढरीनाथाला भेटण्यासाठी गेला होता, ते वैराग्य महामेरू संत गोरोबा काका यांचं पुन्हा एकदा आपल्या भूमीमध्ये आगमन झालेलं आहे. आजचा हा दिवस आपल्या सगळ्यांसाठी आनंदाचा असतोच असतो, पण अगोदरच दूध आणि त्या दुधामध्ये पुन्हा साखर टाकल्याचा एक आनंद मागील दोन चार वर्षांपासून ग्राम सेवा संघ आपल्याला देतो आहे. तेरणेच्या काठावरती असलेल्या गोरोबा काकांच्या आणि कालेश्वराच्या या दगडी घाटावरती सुंदर अशा प्रकारचा दीपोत्सव याची एक परंपरा सुरू झाली आहे आणि ती परंपरा ज्यांनी ज्यांनी यामध्ये योगदान देऊन सुरू केली आहे त्यांना आपल्या सगळ्या तेरच्या वतीनं आणि गोरोबा काकांच्या सगळ्या भक्तांच्या वतीनं आपण सगळे मिळून खर तर धन्यवाद देऊया.
दुसरा अगदी छोटासा भाग तो म्हणजे हा की जागतिक विज्ञान आणि तत्वज्ञान परिषदेमध्ये एक गौरव माझ्या वाट्याला आला. गोरोबा काकांच्या कार्यामध्ये गोरोबा काकांनी मला ओढून घेतल्यासारखी स्थिती आहे. काम करत असतो त्यावेळेला ते पुरस्कार येत राहतात. पुरस्कार मिळावेत म्हणून काम हा काही भाव माझ्या अंतःकरणाचा नाही, पण गोरोबा काकांच्या कृपेनं आज रोजी महाराष्ट्रभर गोरोबा काकांचे तत्वज्ञान सांगण्यासाठी जातो आहे. तसं महाराष्ट्राच्या बाहेरच्या पाच सात राज्यांमध्ये काकांचा विचार घेऊन जातो आहे. या अनुषंगानं झालेलं ग्रंथरूपाचं कार्य असेल किंवा अनेक त्या कार्याचा माझ्या स्वतःच्या तोंडानं मला उल्लेख करणं संकोच वाटण्यासारखं आहे, मी ते सांगत बसणार नाही. पण त्या अनुषंगानं काही पुरस्कार वाट्याला येत आहेत, त्यामधला एक पुरस्कार मिळाला म्हणून ग्राम सेवा संघानं माझा या ठिकाणी सन्मान केला. या अनुषंगानं म्हणून मी ग्राम सेवा संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आणि या ठिकाणी असलेल्या तेर मधल्या प्रत्येक व्यक्तीचे जे गोरोबा काकांच्या परंपरेवरती प्रेम करतात आणि माझ्या विषयानं जिव्हाळा आहे त्या सगळ्यांना मी धन्यवाद देतो. अंतःकरणापासून धन्यवाद. हा योग आनंदाचा सोहळा साजरा करण्याचा आहे, भाषण करण्याचा नाही. म्हणून मी निव्वळ भाषण करण्याच्या ऐवजी तुम्हा सगळ्यांचं ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री संत गोरोबा काका महाराज की जय. धन्यवाद. रामकृष्ण हरी.